नमस्कार, मंगलमय दिवसाच्या मंगलमय शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आज आहे संकष्ट चतुर्थी. ही आहे आमची आजची देवपूजा. ही देवपूजा आमच्या सासूबाईंनी केली आहे. दररोजची देवपूजा ही आमच्या सासूबाईंचीच असते. आज संकष्ट चतुर्थी असल्यामुळे देव वगैरे घासून घेतले, मग सर्व स्वच्छ पुसून पूजा करून घेतली. आमच्या देवघरातील देव जास्त असल्यामुळे कमीत कमी आम्हाला दीड ते दोन तास पूजा करण्यासाठी लागतातच. माझा इकडे स्वयंपाक चालू होता आणि आमच्या सासूबाईंची इकडे पूजा चालू होती. पूजा कंप्लीट झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती प्रसन्न व किती सुंदर असं देवघर दिसत आहे, किती लखलख असं देवघर दिसत आहे. देवपूजा झाल्यानंतर कापराची व तुपाची आरती, धूप, अगरबत्ती वगैरे सर्व झालं. आमची देवपूजा आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ.